आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील गुरनोली येथील स्थानिक मामा तलावास राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणयभाऊ खुने यांनी सदिच्छा भेट दिली. या तलावात यावर्षी गाळयुक्त शिवार गाळमुक्त धरण योजनांतर्गत नाम फाउंडेशनद्वारे उत्कृष्ट कार्य करण्यात आलं आहे. या कार्यामुळे तलावाचा पाणीसाठा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याचप्रमाणे या परिसरातील शेतकऱ्यांनी नेलेल्या गाळमुळे शेती उत्पादन सुद्धा वाढलेली आहे. याबद्दल डॉक्टर प्रणय खुणे यांनी समाधान व्यक्त केले व गडचिरोली जिल्ह्यातील समस्त मामा तलाव जलसंधारण विभागाच्या वतीने खोलीकरण करण्यात यावे अशी मागणी केंद्र व राज्य सरकारला केली व प्रामुख्याने गडचिरोली जिल्ह्यातील जिल्हा नियोजन विभागातून खनिज विकास निधी अंतर्गत गडचिरोली जिल्ह्यातील मामा तलाव खोलीकरण करण्यात यावा अशी मागणी केली. यावेळी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सल्लागार देवानंद भाऊ खुने, भामरागड तालुकाध्यक्ष भीमराव वनकर गुरुजी, नितेश भाऊ खुने व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर निदान गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया हे चारही जिल्हे धान उत्पादक जिल्हे आहे आणि चारही जिल्ह्यामध्ये अनेक मामा तलाव आहेत. तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठे मोठे प्रकल्प यासाठी फॉरेस्टची अडचण आहे. त्यामुळे माझी राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला विनंती आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे काही मामा तलाव आहेत त्याचं खोलीकरण करण्यात यावं, जेणेकरून पाण्याचा साठा वाढेल आणि गडचिरोली जिल्ह्यातली शेती सुजलाम सुफलाम होईल. ही माझी राज्य शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे मागणी आहे ना. विशेष करून या राज्याचे मुख्यमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे खनिज कर्म विकास निधी DPDCच्या निधीमधून या जिल्ह्यातील तलाव खोलीकरण होण्यात यावे आणि इथला शेतकरी हा सुजलाम सुफलाम होण्यात यावा, ही माझी मुख्य मागणी आहे.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.